नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी कमीत कमीचा दर आहे 11,200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर ही 11,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 11,200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती शेवगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 10,700 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. तसेच पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,400 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बघा भोकर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,635 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,518 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,800 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.